नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
रिटायर झाले त्याच्यानंतर आम्ही टायर झालो तुमच्या पुढे हाणतो मागून मागून, पण त्या गोष्टी होत नाहीत.
तुम्ही म्हणताय त्याला किती दिवस लागतील सांगू शकत नाही. मग आता आता पण ड्रेनेज फुटले, लोकांना त्याची दुर्गंधी, मग लोक वर्गणी काढतील आणि करतील.
ते त्याच्यासाठी दुरुस्तीला ते पाठवत ऐका
शासनाला अजून दोन चार वर्ष लागले तर आम्ही दोन चार वर्ष अजून तेच करायचं का इथं?
जर निधी येणार नसेल तर लोक वर्गणी काढून करतील ना.
ऐका,
मग एक काम करा ना साहेब, एक मिनिट, मी फक्त थोडासा मुद्दा मांडतो आणि मी बंद करतो बोलायचं.
आमचं ड्रेनेज कर बंद करून टाकलं.
एक मिनिट फक्त. मला एकच कळतं की नगरपालिका प्रत्येक वेळी दोन तीन वर्षानंतर जे टॅक्स वाढवते किंवा आमच्याकडून जो टॅक्स गोळा करते, आम्ही दोन चार वर्ष टॅक्स देत नाही ते काम होईपर्यंत. पाणीपट्टी आणि टॅक्स भरून भरून आम्ही दोन वर्ष काम ज्यावेळी होईल नगरपालिकेकडून त्यावेळी आम्ही परत टॅक्स भरायला सुरुवात करतो.
आम्ही वर्गणी करून टाकतो तुम्ही.
सु- सुविधा कशा देणार आहे?
काय देता सुविधा आता तरी तुम्ही?
त्याच्यावर ऐका ना, माझं म्हणणं आहे
मग आता आता फुटले ना
काय सुविधा आहे
ड्रेनेज
ड्रेनेज
आता मला सांगा ना.
व्यवस्था जे तुमचं नवीन काम चाललंय बरोबर,
लाईव्हला
आता ते टी एस ला गेले
जी आता चालू आहे ड्रेनेज व्यवस्था ती तर आपण व्यवस्थित चालू शकतो.
तीन वर्ष झाले, हेच उत्तर आहेत ना,
ते करू शकतो ना आपण, दुरुस्तीला
मग
दुसरा काय विषयच
पाठवतो ना.
त्याच्यामधले जे बहुसंख्य आम्ही जे आणलेत ना ते
नाही.
मुद्दे तेच जास्त आहेत.
तेच जास्त आम्ही नवीनच्या ह्याच्यात काहीच पडलं नाही. हे जे मुद्दे आम्ही काढलेत ना तुमच्या
जे ऐका, नगरपालिका
अहो हे बेसिक आहेत सगळे.
इंजिनियरला ऐका ना,
जे मुद्दे
तुमचे मुद्दे जे आहेत हे ह्या फक्त दुरुस्ती व्हावी,
अध्यक्ष बोलतात, बाकी बोलू नका.
हे ह्याच्यामध्ये दुरुस्ती व्हावी. तुमचा कोण इंजिनियर आहे त्याला आता आमच्या समोर सगळ्यांसमोर तुम्ही हे सगळ्या मुद्द्यांबद्दल त्याला सांगावं की उद्यापासून आठ दिवसामध्ये हे मुद्दे आमचे क्लिअर होतील. दुसरी एक गोष्ट, जर प्रत्येक ठिकाणी तुमच्या कर्मचाऱ्याचा नंबर आम्हाला फ्लॅश पाहिजे की बाबा इथं स्वच्छता कर्मचारी हा आहे, इथून तुम्हाला काही नागरिकांना काही अडचणी आली तर ह्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. त्यांनी जर कुठल्या तक्रारीची नागरिकांच्या दखल नाही घेतली तर त्याच्यावर कारवाई तुम्ही करावी, एवढं आमची माफक अपेक्षा आहे. गावामध्ये जे जे कर्मचारी तुम्ही नेमले, ज्या प्रभागात असतील, नळासाठी असतील, ड्रेनेजसाठी असतील, त्यांचा नंबर नागरिकांसाठी फ्लॅश व्हावा, कारण त्या नागरिकांना सामान्यांना कळतच नाही नक्की कोणाकडे तक्रार करायची.
ठीक आहे, आमचे बरेच ग्रुप आहेत, त्याच्यात वेगवेगळे नागरिक आहेत, नागरिक नागरिक आहेत त्याच्यात, नागरिक आहेत स्वतः.
नाही, ग्रुप नको आम्हाला, ग्रुप नको. नाही नाही, नागरिक ग्रुप तर करा.
नाही नाही
ग्रुप नाही नाही ग्रुप आम्हाला विविध ठिकाणी तुमचा फ्लॅश नंबर पाहिजे, बरोबर आहे का नाही?
नाही नाही स्वच्छतेचा बी ग्रुप आहे, त्याच्यात वेगवेगळे बरेच नागरिक आहेत, आहेत ना ग्रुप
नाही नाही, ग्रुपचा असू द्या, ऐका ना,
चौकात चौकात लावा ना सर एक छोटा बोर्ड.
सगळे मोबाईल वापरतात असं नाही ना.
चौकात आम्हाला द्या एक चांगलं आपल्या इकडे होईल सासवडमध्ये की बाबा इथं कर्मचाऱ्यांचे नंबर दिसतात ह्या या कर्मचाऱ्यांना,
नाव नंबर.
अभिमान आहे आम्हाला, उलट लोकांपर्यंत सगळी माहिती जाईल,
हा, आणि नागरिकांच्या
हा.
कनेक्ट राहतील.
तर त्या समस्या सुटतील. आणि ते खाली लिहा की नागरिकांच्या तक्रारी आम्ही तीन दिवसामध्ये सोडू, दोन दिवसामध्ये सोडू, हे त्याच्यामध्ये टीप द्या. त्याचा फायदा काय होईल की सासवड स्वच्छ होईल. जो पहिला नंबर येतो ते अभिमानास्पदच आहे आमच्यासाठी, पण हा अजूनही पुढे काळा काळापर्यंत टिकावा ह्यासाठीच आमचे प्रयत्न आहेत. आम्ही काय फक्त तुमच्यावर रोष व्यक्त करायला आलो नाही की सासवडमध्ये विकास कामांची जी कामं चाललीत किंवा सासवडमध्ये आता जो एक आपला ट्रेंड आहे की आपण दहा वर्ष झाले की चांगल्या पद्धतीने आपण नंबर मिळवतोय, तो ट्रेंड कायम राहावा ह्यासाठीच आमची एवढी माफक अपेक्षा आहे. आणि शाळेची विद्यार्थ्यांचा हल्ली जो प्रश्न सांगितला, त्या प्रश्नाला का द्यावी, तर तिथे जर लहान मुलांना चालता येत नसेल तर त्यांनी शिक्षणाच्या आपल्यासाठी शिक्षण खूप महत्वाचं आहे.
प्रायोरिटी पहिली त्या प्रश्नाला
आणि ते स्वच्छतेवाले पण बोलव, स्वच्छतेचा ठेकेदार पण बोलवा, स्वच्छतेचा ठेकेदारचा प्रतिनिधी बोलवा.
सोसायटीचा रोड
हो, आणि हे आम्हाला
शाळेचे जे रोड सांगितले ना अध्यक्षांनी, ज्या ज्या शाळा आहेत महत्वाच्या, ज्याच्या ठिकाणी मुलं जात आहेत महत्वाचे, ते प्रायोरिटीने आपण लक्ष घाला. म्हणजे ते खड्डे पहिले बुजून घ्या. दुसरं आता अध्यक्ष
आता जे कामं चालू आहेत ना साहेब, कुठेही ड्रेनेज लाईनचे चेंबर वरती घेत नाहीत, ते पूर्ण
ओपन केले पाहिजेत ना.
पीडब्ल्यूडीची कामं चालू आहेत साहेब. ज्या ठिकाणी आपले वाल्स आहेत, पाण्याचे वाल सोडायचे, तेही गाडून टाकतायत. तिथं प्रॉपर चेंबर बांधायला हवा, गरजेच्या गोष्टी आहेत या, नाही तर पाणी सोडणं, त्यात परत पाणी जाणार खराब आणि ते परत तेच पाणी पाण्याला पाईपलाईन.
दुसरे
चेंबर पहिल्यांदा वरती घेऊन नंतर
जेव्हा ड्रेनेजचं काम एखादा काढेल, नवीन घर बांधतो किंवा काय तो खोदतो, तर त्याच्याकडूनच ती पर पूर्ण तिथं कॉन्क्रीट करून करून घ्यावं. एक आदेश तुमच्या मार्फत गेला पाहिजे. ते गावात तो काय करतो की काम काढलं की
मनाली तो खांदून टाकतो,
त्याच्याशिवाय त्याला एनओसी देऊ नका.
आपण या ठिकाणी
त्यांच्याकडून सगळे पैसे आधी घेतलेले
असले असले तरी असले तरी पण
महत्वाचा विषय अजून एक राहिला आहे. मगाशी तुम्ही जो विषय मांडलाय दादा, दोन मिनिटं, तुम्ही जो मागाशी विषय मांडला की जी आता विकास कामं सासवड शहरामध्ये चालू आहे, एक तर पहिली गोष्ट निधीची प्रचंड टंचाई आहे, त्याच्यातून निधी महायुतीच्या मार्फत या ठिकाणी जर आलाय तर ते काम दर्जेदार झालं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने इस्टिमेटमध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हायवे होता कामा नये. जर ते कॉन्क्रिटीकरणाचं दिलेलं असेल सर, तर ते कॉन्क्रीटची टेस्टिंग रिपोर्ट्स हे त्याच्याबरोबर कंपल्सरी असले पाहिजे. दुसरं, किती इंचीचा तो लेअर आहे तेवढा इंचीचाच झाला पाहिजे. या बाबतीत काय काम
पीडब्ल्यूडीचं हे काम आहे, पण तरी
पैसे वाया जाणार ना सर, नसेल केलं तर.
पार्टी ऑडिट होईल त्यावेळेस तो रिपोर्ट तुमचा
यासाठी ऐका ना, यासाठी आपलं पत्र एक पीडब्ल्यूडी ला नगरपालिकेला
त्यांना पण द्या.
साहेब एक मिनिट. आता आपण म्हणतो नगरपालिकेची परिस्थिती नाही, कितीतरी रस्ते असे आहेत की थोड्या थोड्या ठिकाणी ब्लॉक निघले. आता ते जर ब्लॉक व्यवस्थित लावले तर पुढचा रस्ता सगळा वाचेल. हे गोष्टी तुमच्याकडनं होत नाही. ते जर मेंटेनन्स केला ना तर तुम्हाला नव्याचा अख्खा खर्च वाचेल तुमचा. त्याच्याकडे लक्ष देत नाही. काय होतंय, प्रत्येक ईर्ष्येर करतोय, प्रत्येक जण एकाच रस्त्यात तीन वेळा फंड टाकून तीन वेळा तोच रस्ता करतोय. जो काम व्हायला पाहिजे ते होत नाही.
कर्मचाऱ्यांचे
जे ज्याची गरज नाही तिथे तीनदा कामं होते. आणि दुसरा विषय, जे कॉन्ट्रॅक्टर असते त्यांची ऐकायची मान- मानसिकता नसते. तिथले स्थानिक लोक आहेत ना, त्यांना विचारात घेऊन कामं केली पाहिजेत ना. बाबा कोण काय सांगते, रस्त्याची लेवल काय पाहिजे, आम्हाला असं सांगितलंय, आम्हाला हे सांगितले. अरे पण पाणी साठते, जे लोक सांगतात तुम्हाला ते ऐकून तुम्ही कामं केली पाहिजेत ना. चेंबरची झाकणं वर काढत नाहीत. आता मग सांगितलेला विषय म्हणजे काय करायचं, परत चेंबर शोधायचा झाला तर जेसीबीने खांदायचं अख्खं. बरं खांदायचं तर खांदायचं, नगरपालिका खांदून जाते, जी लोकांचे नळ कनेक्शन तुटती, ड्रेनेज लाईन तुटती, याला लोकांना पदरचे पैसे टाकून जोडून घ्यायला लागते, कोण जोडून देत नाही.
पूर्वी हडकोतून पाणी जर सुटलं तर ते नदीपर्यंत येत होतं. आताची रस्त्याची अशी बिकट परिस्थिती आहे, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर त्याचा स्लोप बघत नाही, काही नाही, ते पाणी कुठेही
घरात दिसतं, साचतं बी.
म्हणूनच इंजिनिअर पाहिजे.
नॅचरली जे होतं की पाण्याचा स्लोप डायरेक्ट नदीकडे जात होता, गावाकडून कुठेही पाणी आलं तर नॅचरली तो स्लोप रस्त्यांचा तोच राहावा आमची अपेक्षा आहे. कारण काय होतं, हा रोड झाला की पुढचा काढताना तो उंच करतो, मग ह्याच्या दा- घरात पाणी शिरतंय तिथल्या नागरिकांच्या.
आमच्या तिकडे तसंच होतंय मेत्री आळी, अख्ख्या गावाचं नदीसारखं पाणी रोड येते. प्लस परत आता एक मिनिट, हे स्वामी,
इकडं
त्या संगमेश्वर पाशी तर पाऊस झाला तर जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठते त्या ह्याच्यापर्यंत, त्या रोडला.
कन्हैया चौका अध्यक्ष कन्हैया चौकापासून ते खाली नेताजी चौकापर्यंत जे आडवे म्हणजे आधी स्पीड ब्रेकर टाकलेत ना, त्या सगळ्या स्पीड ब्रेकर वरती पावसाचं पाणी गेल्यानंतर अख्खे सगळं तळच असलेलं असतं. तर त्याला कुठंतरी ती ती बी कुठंतरी फोडून द्या की बाबा मधून पाणी जाईल निघून निचरा होईल.
गटार व्यवस्था.
त्या अं, तो दा- दसाडी डा- डॉक्टरांचा दवाखाना आहे, त्या तिथल्या त्या बा बागवानाच्या समोरचा तो स्पीड ब्रेकर, तिथून पुढे आले की अं, तांबे डॉक्टरांच्या दवाखान्याच्या तिथला स्पीड ब्रेकर.
म्हणजे पूर्ण दुकानात
इथं कायम असं गुडघ्याला लागणे एवढं पाणी तिथं साचलेलंच असतं कायम. ते नॉर्मल गोष्टी आहेत सर, म्हणजे त्यासाठी काय असं
खराब पाणी येण्यामागचं
सगळ्या हडकोपासूनचं जे पाणी गोळा मेन रोडला येतं आणि मेन रोडचं सगळं पाणी ते मंडई आणि बागवान
सगळं पाणी असतं आमच्याकडं.
याची गंमत तुम्हाला एक सांगतो साहेब, यापासून खाली बागवान आणि किंवा खाली नेताजी चौकापर्यंत हे पाणी जाण्यासाठी गटराची कुठली जाळी दिसते का मला एवढं सांगा, किंवा पाणी जाण्यासाठी कुठली सुविधा तुम्ही केली का? आता मी भांडून माझ्या दुकानापाशी तेवढं करून घेतलं, तुम्ही होते त्यावेळी, तेवढी एकच जाळी तुम्हाला दिसेल. मेन रोडचं एवढं मोठ्या प्रमाणात येणार जे उतारणी येणार पाणी आहे, ते पाणी जाणार कुठं? तर ते जातं मग लोकांच्या दुकानात. आणि म्हणून रस्ता खाली करा म्हटलं तर त्यावेळी तुमचा कोण ठेकेदार होता त्याने उत्तर दिले, मला तुमचं दुकान वरती उचलून बांधा. आता दुकान वरती उचलून बांधणं सोपं आहे का रस्ता खाली करून बांधून करणं सोपं आहे?
या प्रश्नाला
आता आता थोडं थांबा सगळे.
आता तुम्ही आम्हाला सांगा की
पिण्याच्या पाणी संदर्भामध्ये
ऐका ना, पाणी गावठाणीतली लोक घाण पाणी पितात, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना बी तीच पाणी प्यावं, म्हणजे ते कामाची हप्ता कळेल, अडचण काय आहे ती कळेल. रोज घाण पाणी पिते तिथं माणसं, पण ते जर पाणी जर नगरपालिकेने पिलं, पिऊ शकतात का माणसं? पिता येत नाही पाणी, असली परिस्थिती आहे. त्यामुळे ते जर कामाला वेळ लागणार असेल तीन तीन वर्ष लागायला नाही ना पाहिजे साहेब त्या कामाला.
आता
पाणी खराब येतंय, ती कामं पहिली करून घ्या
वर्ष झाले ते लाईन ड्रेनेज लाईनचं झालं.
म्हणजे आपण प्यायला लागलं कळेल ना.
फिरकत नाही तिकडे.
आपण प्यायला लागलं कळेल ना काय?
याच्यामध्ये ना पिण्याच्या पाण्याच्या लाईनला पिण्याच्या पाण्याच्या लाईनला आधी आहे ना एक विषय होता की ज्या ज्या ठिकाणी एंड पॉईंट आहे त्या ठिकाणी ड्रेन होते. आता ते ड्रेन सगळे क्लोज केलेले आहेत, तर प्रत्येक लाईन आहे वॉटर वॉटर लाईन वॉल टाकले ना शेवट एंडला आणि महिन्याला ड्रेन केला तर ते खराब पाणी येणार नाही.
साहेबांना सांगू द्या. एक मिनिट, आता साहेब
आपण आपण इथं सर्वजण सगळे गावातले ग्रामस्थ, गावठाणातले सर्व आपले भारतीय जनता पार्टीचे सगळेच कार्यकर्ते, जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे आणि शहराचे अध्यक्ष आनंद भैया या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांना एक आठवण करून देतो की मी आता सगळ्यांचं मगासपासून ऐकतोय, साहेबांना बऱ्यापैकी सगळ्यांनी पार तळागाळातले सगळे प्रश्न मांडले, पण एक सगळ्यांना आठवण करून देतो, बरेच जण ज्या वेळेस आपलं अं, चव्हाण साहेबांनी नगरपालिकेमध्ये जनता दरबार घेतला होता, बरोबर ना भैया? आपण सगळेजण तिथं त्यावेळेस उपस्थित होतो. त्या उपस्थितामध्ये बऱ्यापैकी नव्वद टक्के प्रश्न आपण त्यावेळेस तिथं सांगितले होते. जेवढे ज्यांनी ज्यांनी आता सांगितले, साठेनगर मधील असतील, इंदिरनगर, ब्राह्मणाळी, बागवानाळी असेल, मंडई परिसर असेल, त्यानंतर हडकोतल्या आता त्रिशूळ सोसायटीचा जो मेन रस्ता आहे, सासवडचा नाक आहे तो विषय असेल, वरचा नाईकवाड्यातला परिसर असेल, असे बरेच ठिकाणी साहेब असे इतक्या अडचणी आहेत. आता ह्या काय आहेत, ह्या तोंडी आज आलेत किंवा आज हा लोकांचा एक प्रकारचा सगळ्यांचा रोष आहे. सर्वसामान्य लोकांना इतक्या अ, अडचणींना तोंड द्यावं लागतंय. जे आता गा- ग्रामीण भागातले जे काही लोक येतात, सासवडला राहतात, पण कुठं राहतात येण्या जाण्याचे रोज अ, जे आता अ, थोड्यात जर सांगितलं की मंडईचा जो परिसर आहे, मंडई परिसरामध्ये साहेब अशी परिस्थिती झाली आता की म्हणजे एखाद्या गावाच्या बाहेर जर हे असतं ना, म्हणजे चिखलाचं काय म्हणतो आपण, तशी परिस्थिती आज मंडईच्या भागामध्ये झालेली आहे. आज वरनं जर आपण हडको जर सोडला तर हडकोमध्ये मग पण बरेच जणांनी आता प्रश्न मांडले, पण वाढीव हद्दीचा तुम्ही कायम विचार करता, गावठाणाचा करत नाही. त्यातला मुद्दा पाहिला एक, ज्या वेळेस पहिली योजना राबवायची तर तुम्ही गावठाणा तिथून पुढे राबवा. महावितरणचा जो विषय होता की तुमच्या अधिकारीमध्ये काही गोष्टी झाल्या असतील की अंडरग्राऊंडचा विषय होता, आज जिथं तिथं पोल झाले, हे जी सांगडी उभी करून टाकून दिल्यात डिप्या, त्याच्या वायरी बाहेर आहेत, त्यांनी सुद्धा जीवितहानी होऊ शकते. त्यानंतर ड्रेनेज लाईनचा जो विषय, ड्रेनेज लाईनचा विषय तीन वर्ष झालं साहेब, जो बोरावक्या आळीतली लोक अक्षरशः म्हणजे ड्रेनेजचंच पाणी पितात. ड्रेनेजचं म्हणण्यापेक्षा जे टॉयलेटचं नगरपालिकेचं जे टॉयलेट आहे ना त्याचं पाणी त्या ह्याला जॉईंट होतंय बोरावक्या आळीत, बरोबर आहे ना?
तशीच अवस्था इनामच्या आळीत.
पंधरा मिनिटं सोडावं लागतं सर पाणी.
ते पाणी असतं पिवळं घाण पाणी येतंय. दुसरा विषय साहेब, आज रोड सांगितले प्रत्येकाने, रोडचा विषय महत्वाचा तर असा आहे की आज ब्राह्मणाळीचा रोड तुम्ही केला, तिसऱ्या दिवशी त्याच्या म्हणजे बीबीएम झाल्यानंतर लगेच एक जणांनी तिथं उकारला, त्याच्यावर काय कारवाई केली? सासवड शहरात किती रोड झाले तुम्ही किती जणांच्यावर कारवाई केली? आज स्वामी समर्थ मठापाशी तो रोड झाल्यानंतर दोन बिल्डरनी तो दुसऱ्या दिवशी रोड उकारला, त्याचे काय तुम्ही भरपाई घेतली का? की बाबा त्याच्याकडून आम्ही अशी अशी भरपाई घेतलेली, नगरपालिकेत त्यांनी आम्हाला ते चलन जमा केले, ह्याचं कुठं कुणाला सर्वसामान्यांना उत्तर नाही. आमचं म्हणणं सगळ्यांचं एकच आहे की बऱ्यापैकी प्रश्न अडचणी तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या पोचल्यात, येणाऱ्या काळात एवढ्या आठ दिवसामध्ये तुम्ही या स्वतः एक गाव भेट दौरा, गावठाण दौरा तुम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी घ्या, तुमचे आरोग्य असतील, एम एस सी बी असतील, तुमच्या अतिरिक्त जेवढे आता खाती आहेत ते सगळ्यांना बोलवून घ्या आणि प्रत्येक वार्ड वाईज म्हणा किंवा ह्याच्या भागानुसार ते प्रत्येक अडचणी सोडवण्याचं काम तुम्ही त्या त्या लेवलला करावं एवढी विनंती करतो. आता बाकी सगळ्यांनी तेच प्रश्न मांडल्यात. गाळ्यांचा जो विषय सांगितला, मी माझे स्वतःचे जवळजवळ शहराध्यक्ष असताना तुम्हाला नगरपालिकेचं जे ही दिलं होतं की ती एवढी इमारत केली सासवड शहरामध्ये, मला सांगा इथं सगळे लोक आहेत सासवडमधले, किती लोक इमारती आता सासवडने सासवड नगरपालिकेने बांधलेल्या वापरात आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के इमारती ह्या सगळ्या बंद आहेत आणि वीस टक्के लोक नाईलाजस्तव तिथं घेतलेले पैसे भरलेले वसूल व्हावे म्हणून राहतात. अहिल्याबाई होळकर मटन मार्केट ज्या ठिकाणी बांधलं, तीन गाळे साहेब चालू आहेत तिथं. आज सासवड जिथं सासवडचं गाव पण होतं, एवढी मोठी व्यापारपेठ होती, ती व्यापारपेठ तिथं बांधून ठेवली. त्या लोकांना कुणाला दिले तुम्ही त्याची बी माहिती घ्या, त्याची बी चौकशी करा, कुणा कुणाला गाळे दिल्यात, कोण कोण आहे, काय काय कसे दिल्यात. त्यानंतर वरचे गाळे बंद आहेत, खाली दोन तीन दुकानं चालू आहेत. त्यानंतर कुंभारवाड्याच्या तिथं आज इतकी वाईट परिस्थिती आहे, लोक राहत्यात म्हणजे बोलत नाही. आज सर्वसामान्य लोकांचा रोष आहे. कुंभारवाड्यात सुद्धा काय परिस्थिती आहे, ड्रेनेज तुटते, छोटं पेविंग ब्लॉक जो काम करतोय ते करून जातोय. आमच्या सारख्यांना निधी आणताना इतका अडचण होतोय की आम्ही एक प्रकारे विकास करायचा म्हणलं लोकप्रतिनिधी म्हणून निधी आणा, लोकांना समजावून सांगा. आणलेला ठेकेदार बिलोनी काम भरतोय, तो म्हणतोय लोकांच्या घरातच एवढे एवढे. आता पेविंग ब्लॉकची साईज आता माझ्या वा- ह्याच्यातलं काम असेल, कुंजरवाड्या बसलं, आता बाई यांनी सांगितलं, आम्ही चार वेळा त्याला सांगितलं, अरे बाबा तू इस्टिमेट बघ, काय बघ, त्याची साईज बघ, त्याची लेवल घे. त्यांनी ते एका रात्री सगळं लेवल करून दोन पायऱ्या बुजवून त्यांनी वर केलं. कशी लोक आम्हाला मतदान करतील, कसं आम्हाला हे करतील? म्हणजे आम्ही निधी आणताना आम्हाला आम्हाला माहिती आहेत काय अडचणी आहेत निधी आणताना. ते निधी आणायचा, तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि त्याचा फायदा जर सर चुकीच्या पद्धतीने होत असेल तर त्याचा उपयोग नाहीये. त्यानंतर तो महत्वाचा विषय जो शासकीय ज्या बिल्डिंग बांधल्यात, अहिल्याबाई होळकर मटन मार्केट असेल, खाली कुंभारवाड्या बसला असेल, त्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये बांधलेलं मंडईमधलं असेल, शॉपिंग सेंटर असेल.
मंडळी
आता नवीन तुम्ही बैल बाजारातलं इतकं म्हणजे फास्ट गतीवर काम केलं, त्याचे करांनी लाव तुम्ही, त्याचं का काम थांबवलंय?
कुंजीरवाडा
आणि जो आता ह्यांनी सांगितलं अनुरागनी ह्यांनी की फ्रंट लाईन वरती इतके मध्यंतरी कारवाई झाली, आम्ही कुठल्याही प्रकारचे इथं कुठलाही राजकीय पदाधिकारी किंवा येणार नाही की ती टपरी तोडू नका म्हणून, परंतु जिथं खऱ्या प्रकारचं अतिक्रमण आहे, लोकांना अडचणी होत्यात. आज पीएमटी ला बघितलं तर एका दिवशी त्या पीएमटी लोकांच्या शेतकऱ्यांच्या अंगावर जाईन आणि दोन तीन शेतकरी मारते, म्हणजे गाडी वळवता येत नाही.
उराव जाईल.
मी दोन तीन वेळा तुम्हाला निवेदन दिलं, पी आय साहेबांना निवेदन दिलं की बाबा झिरो पोलीस नियमा, तुम्ही झिरो पोलीस नियमले तर ते कुठं दुसरीकडेच आहेत, जेजुरी नाक्यावरच आहेत, कुठं इकडेच आहेत. आज इथं सिग्नल बसवायचा एक विषय होता, गोदाजी राजे जगताप चौक असेल, खाली आपला पीएमटी स्टॉप असेल, तिथं तुम्ही सिग्नल लावले पाहिजेत. आज ह्याच्यापाशी ती भांडणं करून करून पीडब्ल्यूडीचं मॅडम तुमच्याकडे आलं, तुम्ही सांगितलं पीडब्ल्यूडी कडे, त्या मॅडमकडे भांडणं करून तो मधला डिवायडर काढला. कमीत कमी रोज दोन दिवस आड गाडी त्या डिवायडरवर चढत होती. आता अशी परिस्थिती केलं गेलं अशी परिस्थिती आता तिथं एक मिनिट, हायस्कूलचं एक डिवायडर फक्त दोन टाकावे तुमच्या अधिरकेत तो विषय तुम्ही पीडब्ल्यूडी मॅडमशी बोलावं, स्पीड ब्रेकर दोन टाकावे इथं शाळेच्या समोर.
अजून बी त्याचे पार
साकेत भाऊ, आता त्यांना उत्तर देऊ द्या की ते काय
ते आहे.
नाही, ऐकून घेते.
सोमवारचा कुठं भरणार आहे सोमवारचा?
नाही, नाही, दोन मिनिटं.
सोमवारचा बाजारात भाजी मंडईतच गेला पाहिजे.
बाजारपेठेत असला
दोन मिनिटं ए, बाई, दोन मिनिटं. ज्यावेळेस आपण बैठक घेतली, निवेदन दिले, त्यावेळेस निवेदन दिली, त्याच्यावर तुम्ही काय कामं केली त्याचं उत्तर द्या तुम्ही. आता त्याला झाले सात आठ महिने झाले असतील, त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेतले ते सांगा.
त्या बैठकीत साहेब पलीकडचा आपल्या आचार्य यात्रेच्या तिकडूनचा ते प- पलीकडचा रोड चालू करण्याचा विषय होता. दुसरी गोष्ट, अनधिकृत सगळे होर्डिंग लावण्यासाठी तुम्ही वेगवेगळे तर ते काहीच त्याच्यावर कारवाई नाही, कुठे बी येतंय, कुठेही लावतंय.
वारंवार ती भिंत पाडली जाते, म्हणजे तुम्ही काय करता तिथं अं, झोपडपट्टीच्या भागात ते प्रत्येकाच्याच घराच्या समोर ते येतात, भिंत पाडतात.
तुम्ही काय म्हणता वापरा रस्ता, तुम्ही आमच्यावर संध्याचा टू व्हीलर तिथनं येऊन दाखवा.
भीतीदायक वातावरण.
ऐका ना विषय, दोन मिनिटं त्याचं उत्तर घेऊ. तुम्ही तेव्हा आम्ही तुम्हाला एवढे निवेदन दिले, तुम्ही त्याच्यावर काय ऍक्शन घेतले त्याचं उत्तर द्या. का तुम्ही आम्हाला टाइमपाससाठी बोलावताय?
त्यांना आता उत्तर देऊ द्या ना.
म्हणून तुम्हाला
सगळ्यांचे प्रश्न झाले.
एकच मिनिट बरं का. तो इंदिरानगरमध्ये बाहेर येते, तिथं आता रेशनचं दुकान आहे. आता आम्ही बरेचसे इथे बरेचसे रेशन दुकानदार तिथं सावलीला त्या झाडाखाली बसतो. तर ते झाड काढण्याचं नगरपालिकेने झाड लावली पाहिजे का काढली पाहिजे? झाड काढण्याचं नोटीस त्या झाडाला लावले. मी स्वतः बसतो, ह्या मॅडम बसतात, त्या बऱ्यापैकी मला वाटते वीस पंचवीस लोक तरी आत्ता इथं असलेली तिथं रेशन दुकानाला जातात आणि ती नोटीस काढणं, झाड काढण्याचं, बरं तिथं जागा तरी आहे का टॉयलेट बांधण्यासाठी?
नाही, आणि महत्वाचं काय झालंय, आपल्या पंतप्रधानांचं एक स्वप्न आहे की एक पेड माँ के नाम.
हे कोणी बघितलंय का? पहिलं बघा ना तुम्ही. जा-
आपण उलट प्रत्येक ठिकाणी वृक्ष लावण्यासाठी सांगतोय आणि आपण काढण्याची नोटीस देत असेल तर ते
ते आमदार निधीतलं काम आहे, ते काम करताय.
नाही, ते नका करू, कारण झाड वाढायला तुम्हालाही माहिती आहे, एक झाड वाढायला पंधरा ते वीस वर्ष लागतात.
ते स्वच्छ व्हावं.
आपला ऐका ना एक मिनिट अं, मुल्ला साहेब, आपण तुम्हाला मी तिन्ही बॉलाचं हे केलं होतं, ते मोहिनीचं मागचं काठवलं बोलते हा, तो दोन्ही दोन्ही झालं, ते लांडगे गुरुजी तिथलं झालं.
साहेबांना पुढे
मागच्या वर्षीचे ऐका, मागच्या वर्षीचे आणि आत्ताचे पाठवलेले प्रस्ताव दाखवा.
नाही ना, पण ते दोन्ही गोळा झाले ना तिथली. एक गोळा काय- हो, थांबा, एक एक मिनिट एक मिनिट.
असा एक अं, विषय होता.
एक एक विषय
दोन दोन विषय आता एक सांगतो तुम्हाला.
तुम्ही आता उत्तर द्यायचं बुवा, हे काय होईल आम्हाला त्या मुद्द्यांवाईज आम्हाला काय काय होऊ शकतं ते सांगा.
दोन मिनिटं.
स्वच्छतेच्या बऱ्याच तक्रारी आहेत या निवेदनामध्ये.
कारण ते मोहिनीच्या मागचं नेमकं घाण तिथनं जाते तेच बोलत दोन्ही कसं काय झालं मग?
झाडांच्या विषयीच आम्ही हा प्रश्न घेऊन आलो.
मागच्या वेळेस झाडं तोडायला लावतात, करायला लावतात आणि तिथेच संडास बाथरूम बांधणार, तिथंच आम्ही रेशनिंग नेणार, तेच आम्ही खाणार. परत मंडईमध्ये जी कॉर्नरला जे लायटिंग टॉयलेट आहे ना, तिथलं पाणी बाहेर येतं, तिथेच भाजी घेऊन ते माणसं बसतात, तीच माणसं विकत घेतात. म्हणजे किती घाण वाटतं ते, जाता येता म्हणलं तरी त्रास होतो. आणि झाडांच्या बाबतीत आहे ना, गावातलं कुठलंही झाड तोडताना दहा वेळा विचार करावा, किंवा कुणी नागरिकांनी पण तोडू नये.
ताई, मी विचार करायचा म्हणूनच हरकतीची नोटीस लावली.
नाही नाही सर, तुम्हाला मी माझी रिक्वेस्ट, वहिनी पण आले की आमच्या महिलांचं
तुमच्या समोर
मी नोटीस लावली नसती तर तुम्हाला कळलं असतं का हरकत
रेशनिंग आहे. नाही, ठीक आहे ना सर.
सर, तुम्हाला आता नागरिकांच्या भावना कळाल्या त्या झाडाच्या बाबतीत, तर कृपया ते झाड काढलं जाऊ नये.
ठीक आहे.
दुसरी एक गोष्ट, दुसरी एक गोष्ट, आम्हाला ह्याच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घेणार एका एका मुद्द्याबद्दल सांगा आम्हाला, कारण आमचे प्रश्न अजून वाढतच जातील.
बाकीच्यांना विनंती आहे.
ऐका ना, ऐका ना, आधी त्यांची उत्तरं घेऊया.
महत्वाचा एक प्रश्न राहिला माझा. सोपानदेव परिसर, सोपानदेव पालक मार्ग तो एकदम म्हणजे चाळण झाली आणि तो बाजार, त्याच्यामुळं तिथं जे सोपानदेव पालखी तळ केलं, वाहनतळ केलं होतं, त्याची सगळी दुरवस्था झाली. तिथं नागरिकांना अजिबातच फिरता येत नाही. मग त्याचा चेंज ऑफ यूज झालाय, तर तो दुरुस्त करावा.
सासवडला बाजाराचं जे स्वरूप आहे ना, ते पहिलं बंद करा. प्रत्येक घरासमोर आता बाजार भरल्यासारखं झालं, प्रत्येक चौकात तेच झालं.
एक ठिकाणी उद्याच्या सोमवारी त्या ठिकाणी तेवढी यंत्रणा उभी करून पहिल्यांदा बाजार
सर.
आता त्यांना उत्तर दिलं.
शेवटचा एक मुद्दा मांडतो की सासवड गावठाण जे आहे, तर या सगळ्या गावठाणामध्ये प्रत्येक अ, ठिकाणी जी लो- सगळी रहिवाशी वस्ती आहे तिथं सगळ्या गल्ल्या आहेत, बोळी आहेत. जुन्या पूर्वी काळापासून सर्वांच्या प्र- प्रत्येकांनी विविध प्रकारची नवीन बांधकामं काहींची अजून जुनी तशीच आहेत. तर एकदा फक्त तुम्ही अ, कुणाचं काढू नका, आम्ही म्हणत नाही की काढा पाडा कुणाचं, की पण निदान ते अधोरेखित तरी करून द्या की बाबा हा गोळी मधला एवढा एवढा रस्ता हा सरकारीच आहे.
हळूहळू पास- पुढे पुढे सरकत चाललं.
तो आज एक फुट आला की उद्या परत दोन फूट बाहेर येतो.
एक फुट आला ना, तो दोन फुट येतो.
सगळ्यात महत्वाचा
आता मी मागं तुम्हाला एक मिनिट साकेत दादा, दोन तर मागं मी तुम्हाला बोललो.
शिवरक्रमात आता जात आहे लोकांना.
काय परिस्थिती आहे?
आणि नोटीस देऊन पाडू द्या आणि ते रोड होऊ द्या पूर्ण.
अतिक्रमण पाडून टाका.
तुषार भाऊ, एक मिनिट.
बोलू द्या.
शेवटाकडे येतो. आम्हाला आता ह्याच्यावर तुम्ही पॉईंट ही द्या आम्हाला उत्तर, कारण ह्याच्यातून काय उपाययोजना ना. दुसरी एक गोष्ट, आज साकेतजींनी किंवा आता कार्य अं, ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपलं शासन अं, दा प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊन लोकांना मदतीसाठी प्रभाग वाईज जर तुमचं जर अं, तुम्ही एक वॉर्ड वाईज जर अं, एक सर्वेक्षण केलं, तिथे येऊन लोकांच्या काय समस्या आहेत, जर तिथे येऊन दर महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा जर प्रभाग वाईज एक तुमचा दौरा झाला तर निश्चितच आपल्या सासवडला चांगल्या पद्धतीचं विकासाचंही होऊ शकतं.
Meeting लावा.
दुसरी गोष्ट, नंबर नक्की फ्लॅश करा स्वच्छता कर्मचाऱ्यांची, की नक्की बाबा कोणाला कॉन्टॅक्ट करायचा,
हो, नंबर महत्वाचा आहे. आरोग्यासाठी.
रस्त्यासाठी एम एस सी बी साठी वेगवेगळे साठी
ड्रेनेज आणि याची कारवाई तीन दिवसात होईल असं एक खाली त्याच्याही करा आणि त्याच्यानंतर नाही झालं तर मग त्याची तक्रारीची दखल आम्ही मुख्याधिकारी म्हणून घेऊ, असं एक त्याच्या खाली टीप लिहा, म्हणजे ते स- कर्मचारी बी त्या पद्धतीने काम करतील. असं एक आमचं एक माफक अ, तुमच्याकडे अपेक्षा आहे. तुम्ही आता उत्तर द्यावी आम्हाला.
कामाच्या क्वालिटीकडे लक्ष द्या ना. ड्रेनेज जर लाईन बांधलं ना तर दुसऱ्या दिवशी उत्तर देतील.
संजू भाऊ. संजू भाऊ. आता ते उत्तर देतील.
गाडी गेली तिथे ड्रेनेज वाकड होते.
रिपीट रिपीट
झाले ना ते सगळे मुद्दे झाले.
थांबा आता, सगळे मुद्दे झाले, बोलून साहेब.
आता बोलून साहेबांना बोलू.
डबल डबल मुद्दा काढू नका, बोलून त्या साहेबांना.
साहेबांना बोलू द्या आता, साहेबांनी सगळ्यांचं ऐकलंय.
मंत्री, स्वच्छतेचं किती दिवसाची कमिटमेंट आहे नक्की का?
तीन नाही, आठ दिवस द्या मंत्री. तीन दिवसात आठ दिवस द्या, तीन दिवसात.
कोण वाट बघणार लोक?
नाही, हे तीन दिवस सांगतात ना.
आठ दिवस द्या ना, तीन दिवसात काय सगळं साफ.
हा, तीन दिवसात.
अरे अहो अध्यक्ष,
सहा महिन्यापूर्वी बी आपण हे
नको ते विषय नका वाढवू, पुढचा मुद्दा घ्या. तीन दिवस झाले.
हा.
आमचं.